आमदार अभिजित पाटील यांचे खंदे समर्थक, आमचे काळीज नितीन सरडे, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हसमुख, दिलदार, विनम्र, चपळ, चतुर आमदार अभिजित आबा पाटील गटाचा ध्रुवतारा. एखाद्या नेत्यांनी किती प्रेम करावा, आपल्या सहकार्यावर किती प्रेम करावे, ह्याचाच उदाहरण म्हणजे आमदार अभिजित आबा आणि नितीन. जन्मदिनाच्या या खास दिवशी तुझ्या जीवनात सुंदर स्वप्नांच्या रंगाची उधळण होऊन तुझ्या जीवन हसऱ्या चेहऱ्याने आणि आनंदाने भरभरले असो. तुम्ही जितके सुंदर आहात तीच तुमचे आयुष्य असावे अशी माझी इच्छा आहे. जन्मदिन तुमचा आयुष्य आनंदाने भरलेले असो. नितीन दादा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि तू खूप नशीबवान आहे. आबाचा तुझ्यावर खूप जीव आहे. तुला निरोगी, सुख, समृद्धी, उदंड आयुष्य लाभो हेच पांडुरंगी चरणी प्रार्थना करतो.